पांडुरंगाची वारी. महाराष्ट्राचे लाडके दैवत अर्थातच पंढरपूरचा विठोबा. आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरपूरला पोहोचण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक संतांच्या दिंड्या आणि पालख्या निघतात. संतांचे प्रतीक म्हणून पादुका पालखीत घालून गावोगावचे वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात त्यात सहभागी होतात. या सर्व पालख्या वाखरीजवळ एकत्रित येतात. विठुरायाच्या नामाचा भक्तिमय जागर होत अवघे आसमंत दुमदुमून जाते. एक तरी वारी अनुभवावी घरोघरी, म्हणजेच वारीला जरी जाता आले नाही तरी विठ्ठल नामाचा गजर करून आपण आपल्या घरी वारी अनुभवावी. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी असे 4 महिने देव विश्रांती घेतात असा समज आहे. हे 4 महिने विविध व्रतवैकल्प करण्याचे मानले जातात आणि म्हणूनच आषाढी कार्तिकी एकादशी पंढरपूरच्या वारीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पालखी बरोबरच्या एका संत व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली एकत्र चालत राहणारा लोकांचा समूह म्हणजे दिंडी आणि वारी करणारा वारकरी. स्वतःचे अस्तित्व विसरायला लावणारी ही वारी स्वावलंबन शिकवते, समाजात मिसळायला शिकवते, वृत्तीतील ताठरपणा, अहंकार बाजूला सारून अंतर्मुख व्हायला शिकवते, जीवनातील खरा प्रामाणिकपणा शिकवते. प्रत्येक समाजात हरवलेली अनेक जीवनमूल्य या वारीतच मिळवता येतात. सर्वात प्रथम संत तुकाराम महाराजांची पालखी देहू ह्या पुण्याजवळच्या गावातून ज्येष्ठ वद्य सप्तमी या दिवशी निघते. त्यापाठोपाठ संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ज्येष्ठ वद्य अष्टमीला आळंदीहून प्रयाण करते. या पालख्यांचे मिलन शिवाजीनगर पुणे येथे होते. दिंडीची सुरुवात संत ज्ञानेश्वर माऊली व संत तुकाराम महाराज यांच्या जयघोषाने होते. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या पुढे अश्व असतो. येथेच वेगवेगळ्या ठिकाणच्या दिंड्या सहभागी होतात.
परंपरागत दिंड्यांना अनुक्रमांक देण्यात येतात. त्यातील अनेक दिंड्या मानाच्या असतात. त्यांचेही क्रमांक ठरलेले असतात. अनेकांच्या हातात टाळ असतात. तसेच दिंडीत पारंपरिक अभंग म्हटले जातात. त्यात भारूड, गवळण इत्यादी भजन प्रकारांचा समावेश असतो. दिंडीतील वारकरी रोज सुमारे 25 किलोमीटरचे अंतर चालतात. दिंडीचा मुक्काम रस्त्यातील एखाद्या गावात असतो. गावातील कुटुंबे या वारकऱ्यांना चहा, नाश्ता व जेवणाची सोय करतात. वारकऱ्यांची सोय करणे म्हणजे प्रत्यक्ष विठ्ठलाची सेवा करणे असा गावातील लोकांचा समज असतो. वारीत गरीब किंवा श्रीमंत असा भेदभाव नसतो. असे म्हटले जाते की वारी केल्याने अहंकार गळून पडतो. वारीच्या मार्गात मेंढ्यांचे रिंगण, अश्वरिंगण, उभे रिंगण इत्यादी रिंगण प्रकार होतात. हे ठराविक गावातच असतात. अश्वरिंगण इंदापुरात होते. यात आधी झेंडेकरांचे, तुळशीकरांचे, महिलांचे, विणेकरी व नंतर मानाच्या अश्वांचे रिंगण असा कार्यक्रम साधारणतः असतो. वारीच्या दरम्यान होणारे रिंगण हे वारीचे वैशिष्ट्य मानले जाते. कडूस फाटा, वेळापूर आणि वाखारी येथे रिंगण होते. मोकळ्या मैदानात वारकरी परस्परांचे हात धरून गोलाकार उभे राहतात. यातील मोकळ्या जागेतून ज्ञानेश्वर माऊलींचा घोडा धावतो. धावा म्हणजे धावणे. असे मानले जाते की पंढरपूरला पायी जात असताना संत तुकाराम महाराजांना वेळापूर येथील छोट्याशा टेकडीवरून विठ्ठलाच्या देवळाचे कळसाचे दर्शन झाले. विठ्ठलाच्या दर्शन ओढीने ते तेथून पंढरपूरपर्यंत धावत गेले. त्यांचे स्मरण म्हणून वारकरी वेळापूरपासून पंढरपुरापर्यंत शेवटचा टप्पा धावत जातात. वारीचे दोन प्रकार आहेत. आषाढी वारी, सर्व संतांच्या पालख्या यावेळी आपल्या गावाहून पंढरपुरात येतात आणि कार्तिकी वारीत संतांच्या पालख्या यावेळी पंढरपुरातून गावाला जातात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय असा जयघोष करीत प्रत्येक वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी व्याकुळ झालेले असतात आणि त्यांच्या दर्शनानेच त्यांची व्याकुळता कमी होते. असे हे वारकरी ज्यांना विठ्ठलाखेरीज काहीच दिसत नाही. धन्य आहे ती भक्ती आणि धन्य आहे ती विठू माऊली. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.